गेल्या दीड वर्षापासून म्हैसाळ कालवा प्रकल्पाचे कित्येक भ्रष्टाचार उघड उघड बाप दाखवण्यास श्राद्ध घाला अशी परिस्थिती असताना आपण बघितलं, जाधव पाटबंधारे अधिकारी जे जाधव म्हणून आहेत, जीवने साहेब ज्यावेळी आले होते त्यावेळी त्यांचे एवढे उघड उघड भ्रष्टाचार साळे असतील, त्यामध्ये पाटील असतील, माळी असतील, यांचे उघड उघड भ्रष्टाचार आपण कित्येक करोडोचे बघितले. त्याच धर्तीनं आता जे महापूर सांगली महापालिका क्षेत्रात आला ते देवकर मॅडम, ज्यांनी केटीवर बंधारे उघडलेच नाही परंतु त्यांची बिलं काढून स्वतः पैसे खाल्ले, ती पण चौकशी आपण मधल्या कालावधीमध्ये पाटोळे साहेबांना देऊन करायला लावली. त्याच धर्तीवर आज एक खूप मोठी शर्मनाक गोष्ट घडलेली तुम्हाला मी सांगायचं आहे. शर्मनाक गोष्ट म्हणजे कुठली? डवरी म्हणून एक अधिकारी आहेत पाटबंधारा खात्याच्या इरिगेशन डिपार्टमेंटची, खूप मोठ्या पोस्टला हे डवरी म्हणून अधिकारी आहेत. ह्यांनी एका शेतकऱ्यांना, त्यांनी शेतकऱ्यांचा जो मूलभाव होता त्यावेळी एकूण रक्कम होती दोन कोटी बारा लाख, ही त्यांनी द्यायची होती दोन हजार एकोणीसला. दोन हजार एकोणीसला दोन कोटी बारा लाख शेतकऱ्याला द्यायची होती, परंतु त्यांनी ते पैसे दिले नाहीत. का? काहीतरी अपेक्षा असणार म्हणून झक मारली त्यांनी आणि स्वतःचा आडेलतटूपणा केला. शेतकरी वैतागून बिचारा गेला हायकोर्टात. हायकोर्टाचे मी तुम्हाला ऑर्डर्स दाखवतोय. आता डेटेड पंचवीस जुलैला हा निकाल लागलेला आहे दोन हजार चोवीसला, पंचवीस जुलै दोन हजार चोवीस हायकोर्टात हे गेलेलं आहे. मधुकर जैन पाटील जे पिटिशनदार आहेत त्यांनी केला होता केस. शॉकिंग काय झालंय, कोर्टाने दर प्रतिवर्ष पंधरा टक्के व्याजाने त्यांना पैसे द्यायला सांगितले एकोणीस मार्च दोन हजार एकोणीस पासून, आणि त्याचा निकाल लागला आता सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस ला. त्यांनी व्याजाचा कर सगळा काढलेला आहे. कोर्टाचे स्टेटमेंट पर ॲनम दिलं, कोर्टाचे रिपोर्ट्स आहेत. व्याजासहित तीन कोटी त्र्याऐंशी लाख अठ्ठ्याण्णव हजार पाचशे पाचशे चौतीस रुपये त्यांनी द्यायचे. म्हणजे हायकोर्टाने पाटबंधाऱ्या खात्याला दर वर्षाप्रमाणे दोन हजार एकोणीसचं जे व्याज आहे अडतीस लाख, दोन हजार वीसचा अडतीस लाख, दोन हजार एकवीसचा अडतीस लाख, दोन हजार बावीसचा अडतीस लाख, दोन हजार तेवीसचा आणि दोन हजार चोवीसचं असा अमाऊंट काढला तर एक कोटी एकाहत्तर लाख एकोणसत्तर हजार हे भरायला त्यांना दिले. एकूण अमाऊंट द्यायला लावली तीन कोटी त्र्याऐंशी लाख. आता मला एकच सांगायचं आहे, एक कोटी एकाहत्तर लाख एकोणसत्तर हजार म्हणजे आकडे घेताना सुद्धा मला तोंडाला म्हणजे पाणी सुटतंय, कोण तोरडं पण पडायला लागलंय की हे जी अमाऊंट आहे, मला एक सांगायचं आहे, ही काय त्या अधिकाऱ्याच्या बापाची नाही आहे.
हे पैसा जो आहे, जो आता पाटबंधारा खाता जे भरणार, हायकोर्टाने जे जजमेंट दिलं पाटबंधारा खात्याला, हे पैसे ते शेतकऱ्याला द्या. हे जे पैसा जो आता पाटबंधारा खाता देणार आहे ना, त्या अधिकाऱ्याच्या बापाचे नाही आहे. हे डावरीच्या चुकीमुळं, स्वतःच्या भ्रष्टाचारी प्रवृत्तीमुळं हे आता शासनाला भरावे लागायला लागलेत. हायकोर्टानं जजमेंट दिलं तसं. तर आम्ही बुधवारी किंवा गुरुवारी काही पण करून या अधिकाऱ्यांच्या विरोधात जनहित याचिका दाखल करतोय. हे जे पैसे आहेत सर्वसामान्य जनतेचे आहेत, तर त्याच्या पगारातनं आणि येणाऱ्या पेन्शनमधनं हे पैसे वसूल झाले पाहिजे. बुधवारी आणि गुरुवारी आम्ही ते पिटिशन दाखल करतोय. हा जो भ्रष्टाचार आहे, म्हणजे आम्ही वैतागलो, पाटबंधारा खात्याचे कित्येक भ्रष्टाचार बाहेर काढले, सगळं केलं, शासनाचा अहवाल त्यांच्या विरोधात आहे अधिकाऱ्यांच्या. अधिकारी लहान म्हणजे एखाद्या शिपाईपासून तुम्हाला सांगतो पूर्ण वरतीपर्यंत ह्या भ्रष्टाचाराच्या माखला गेलेला हा अधिकारी आहे. एकमेकाला सांभाळून घेणं हे त्यांचं धोरण आहे. बाप दाखवा आणि श्राद्ध घाला अशी परिस्थिती असताना सुद्धा, शासनाचे अहवाल असताना सुद्धा ही कारवाई करत नाहीत. परंतु कुठं न्याय आहे म्हणून हायकोर्टाने आता आदेश द्यायला चालू केलेले आहे. आम्ही सुद्धा इथनं पुढे जे म्हैसाळ योजनेचे घोटाळे होतील, जनहित याचिके आम्ही आता या डवरीच्या नावावरती आम्ही बुधवारी दाखल करतोय.